आपल्या भारत देशामध्ये पुणे शहराचा दुसरा क्रमांक लागतो. का तर बांधवांनो, पुणे शहराला शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं. आणि अजून सांगायचं म्हटलं तर बांधवांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण हे पुण्यामध्ये गेले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली पुणे ही भूमी आणि या पुण्यभूमीमध्ये पद्मावती देवीचं सुंदर असं मंदिर आहे. अहो, त्या ठिकाणी पद्मावती माता आली कशी ते आपण आज व्हिडिओमधून पाहणार आहोत. मी हनुमंत पवार धारकरी एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल आणि हिस्ट्री चॅनल. बांधवांनो, पद्मावती देवी म्हणजे काय प्रथम पाहूया आपण. तर बांधवांनो, पद्मावती देवी म्हणजे अखंड सृष्टीचं मालक म्हटलं तरी चालेल, भगवान विष्णूंची दुसरी पत्नी म्हणजेच बालाजी, आणि बालाजी म्हणजेच व्यंकटेश्वर, आणि व्यंकटेश्वर म्हणजे श्रीनिवास. या स्वरूपात पद्मावती देवीचा विवाह झालाय बघा भगवान विष्णूंच्या बरोबर. तर बांधवांनो, आपल्या भक्तासाठी, आपल्या भक्तांच्या उद्धारासाठी देवी माता Maharashtra मध्ये, देशामध्ये अनेक ठिकाणी गेलेली आहेत बघा. त्यापैकीच बांधवांनो, पुण्यामध्ये असणारं पद्मावती देवीचं मंदिर, त्या ठिकाणी माता आली कशी आपण पाहूया प्रथम. तर बांधवांनो, हे मंदिर सातारा रस्त्यावर स्वारगेटपासून फक्त तीन किलोमीटर अंतरावरती पद्मावती देवीचं मंदिर. बांधवांनो, या मंदिरामध्ये असणारी मूर्ती ही स्वयंभूही लक्षात घ्या, स्वयंभू कुणीही तयार केलेली नाही आणि त्याचा पुरावा सुद्धा मी आपल्याला सांगतो. बांधवांनो, या मंदिराची जी देखभाल करतात पुजारी, बिबिये नावाचे पुजारी, यांची बघा नववी पिढी मंदिराची व्यवस्था पाहत आहे. तर बांधवांनो, बिबिये यांचे पूर्वज तांदळाचे व्यापारी होते आणि कोकणातून तांदूळ आणून तो पुण्यात विकायचा हा त्यांचा व्यवसाय होता. स्वतःची शेती, स्वतः स्व घरचा स्वतः तांदूळ त्यांचा असा शेतीतून. अहो, शेतीची पेरणी चालली असताना पूर्वी बैल असायची आणि शेतामध्ये आऊत चालला असताना बघा बैलाच्या पायाच्या खुराला देवी मातेची जी शिळा आहे ना ती मूर्ती पायाला लागली आणि बिबू यांनी बघा आऊत थांबवलं आणि बघतात तर काय, साक्षात पद्मावती देवीची मूर्ती. आणि बांधवांनो, ती जी मूर्ती आहे ती पुण्यामध्ये आहे. आणि बांधवांनो, अशी आख्यानतिका सांगितली जाते बघा, पूर्वीच्या देवीचा जो आकार आहे सध्याच्या आकारापेक्षा वेगळा होता बघा, कारण त्यावेळी देवीचा आकार हा गोल लहान होता. आता मात्र देवीचा आकार हा दिवसेंदिवस वाढत जातोय असं सांगितलं जातं. बांधवांनो, देवीच्या डोक्यावर असलेला मुकुट हा उत्तरेला असून मंदिराच्या समोर पाच रक्षक देवीच्या रक्षणासाठी आहेत उभे बघा. अहो, त्याच्याच बाजूला देवीचं वाहन सिंह आहे, बाजूला मोठ होमकुंड आहे. अहो, मंदिराच्या परिसरामध्ये गणपती, मारुती, शंकराची अशी छोटी छोटी मंदिरे आहेत त्या ठिकाणी. आणि मंदिराच्या जवळ बांधवांना एक तळे आहे. अहो त्या तळ्याच्या पाण्यामध्ये जर आंघोळ केली आणि पद्मावती देवीचा जर सात दिवस उपवास केला ना तर कुठलाही त्वचारोग बरा होतो असं तिथल्या भाविकांचं म्हणणं आहे. श्रद्धा आहे. देवीचा जो उत्सव आहे ना पद्मावती देवीचा नवरात्र उत्सव, भव्य उत्सव भरतो की त्या ठिकाणी लाखो लोक येतात. पौष महिन्याचा उत्सव असतो, फार मोठी यात्रा भरते आणि प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी मंदिरात गर्दी ही निश्चित असते. बांधवांनो, यात्रेच्या काळामध्ये पद्मावती देवीची पालखी काढली असता हजारो लोक त्या ठिकाणी पालखीबरोबर असतात. तर बांधवांनो, आपण नक्की पद्मावती देवीचं दर्शन घेण्यासाठी पुण्यामध्ये या स्वारगेटपासून फक्त तीन किलोमीटर अंतरावरती. अहो पद्मावती देवी म्हणजे भगवान विष्णूंची पत्नी बघा, महालक्ष्मींचा अंश समजला जातो. नतमस्तक व्हा आपण पद्मावती देवीच्या पायाशी, कारण साक्षात महालक्ष्मी. बांधवांना अगदी मनापासून सांगतो की ज्याच्या घरामध्ये पद्मावती देवीची पूजा केली जाते, आरती केली जाते, बघा त्याच्या घरामध्ये काही कमी पडत नाही. कारण महालक्ष्मी धन दौलत समृद्धी सगळं आपल्याला मिळणार, यात अजिबात शंका नाही. फक्त मनापासून सेवा केली पाहिजे. पण आपण एकदा तरी नक्की जा स्वारगेटला आणि पद्मावती देवीच्या पायाशी नतमस्तक व्हा. बांधवांनो, भक्तासाठी देवी कुठून कुठून आली बघा, केवळ भक्तासाठी. आजही जर आपला व्हिडिओ नक्की आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलवरती प्रथम असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि बांधवांनो, आम्हाला कमेंट म्हणून पद्मावती देवीचा उदो उदो अशी एक नक्की कमेंट द्या, कारण कमेंट दिल्यानंतर आम्हाला बघा नवीन व्हिडिओ बनवण्याची एक ऊर्जा प्राप्त होते. जय हिंद, जय Maharashtra.